मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडून अनगर येथील अपर तहसील कार्याला तात्पुरती स्थगिती. मोहोळ तालुक्यातील अनगर येथे मंजूर झालेल्या अपर तहसील कार्यालयाच्या विरोधात सर्वपक्षीय नेत्यांनी आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची भेट घेऊन अनगर येथे मंजूर झालेले अपर तहसील कार्यालय हे भौगोलिकदृष्ट्या कशाप्रकारे गैरसोयीचे आहे हे पटवून दिल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी तातडीने सदर आदेशाला तात्पुरती स्थगिती देऊन या संदर्भात फेरसर्वेक्षण करून याचा अहवाल मुख्यमंत्री कार्यालयाला देण्याचे आदेश सचिवांमार्फत जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. याप्रसंगी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटील, उद्योजक राजू खरे, दीपक गायकवाड, विजयराज डोंगरे, विकास वाघमारे, चरणराज चौरे, संतोष पाटील, बाळासाहेब गायकवाड, मुबिना मुलानी, नागेश वनकळसे, अशोकबापू भोसले, सत्यवान देशमुख, विक्रम देशमुख, गणेश गावडे, ज्ञानेश्वर पाटील, वैभव गायकवाड आदीसह मोहोळ तालुका बचाव संघर्ष समिती पदाधिकारी उपस्थित होते.